चला तर आपण कुठेतरी ट्रिप काढलेली असती आणि आपल्याला घरून टिफिन घेऊन जायचं असतं. मग टिफिन घेऊन जाताना आपल्याला असं वाटतं की असं आपण जेव्हा ट्रिपला जातो तेव्हा असं शेतात वगैरे कुठंतरी झाडाखाली एखाद्या रोडच्या साईडला, तर मग तिथं बसून आपण जेवण करतो. मग त्याबरोबर कांदा असावं, चटणी असावी किंवा अजून काहीतरी असं झणझणीत असावं. तर त्यासाठी मी घेऊन येते आज झणझणीत असं वांग्याचं भरीत. आणि बघा छान रेसिपी आहे ही आणि तुम्हाला नक्की आवडेल. जेव्हा तुम्ही ट्रिपला जासाल तेव्हा आपण केलेलं वांग्याचं भरीत नक्की बनवून न्याल तुम्ही. तर आपण आज वांग्याचं भरीत करणार आहोत आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. वांग्याचं भरीत तर करून न्यालच आणि मी करून तुम्हाला भरीत दाखवल्यावर तुमच्या नक्की तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्ही बघा कमेंटमध्ये नक्की विचाराल की काही म्हणजे भरताबद्दल आपल्याला वेगळ्या पद्धतीचं भरीत करायचंय, ना की गॅसवर भाजून करायचे, वांगी गॅसवर भाजायची नाहीयेत आपल्याला, अशी वेगळ्या पद्धतीचं भरीत करणार आहोत. चला करूयात आपण वांग्याचं भरीत. आपण इथे वांगे बघा या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत, पूर्ण खोलवर कापलेले आहेत, कारण किडकी पण नाही आणि पटकन भाजले जातं वांग बघा, कारण आपल्याला वेगळ्या पद्धतीचं भरीत करायचं हे बघा बघू शकता तुम्ही, यात बिया जास्त आहेत. तरी ते आपण कढई बघा तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय, अगदी जास्त पण नाही तेल घालायचंय आपल्याला. बघा एकदम थोडं तेल वापरले मी इथं. आपण असं कढईला साईडनी सगळीकडून तेल लावून घेऊ. बघा आपल्या वांग्याचं भरीत खूप भारी होणार आहे, तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे आणि तुम्ही नक्की करून पहा वांग्याचं भरीत कसं होतंय, मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण आपलं वेगळ्या पद्धतीचं भरीत आहे थोडंसं. हे बघा तेल तापलंय, इथे मी असे तेलावर वांगी टाकणार आहेत. आपल्याला वाफेवर भाजून घ्यायच्यात वांगी, गॅसवर नाही, वाफेवर भाजून घ्यायच्यात. पहा आपण त्याला हलवल्यावर सगळीकडून तेल असं लागलं पाहिजे वांग्याला. इथे पहा मी फुल गॅस केलेला होता, आता आपल्याला गॅस जरा मंद करायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आणि एक 2-2 3-3 मिनिटांनी आपल्याला वांगी हलवून घ्यायचे परत. तर बघा इथे आपल्या वांग्याला कसा घाम आलेला आहे आणि त्याच वाफेवर आपलं छान असं वांग भाजतं बघा. खालची बाजू वरती असं करायचं आहे आपल्याला, जास्त वेळ नाही लागत, एक 5 ते 7 मिनिटं लागतात फक्त वांगे उकडायला, कारण फ्रेश वांग असलं तर आपण 4-5 दिवस आधी आणून ठेवलं असलं फ्रीजमध्ये तर त्याला वेळ लागतो. इथे बघा आपल्याला वांग्याच्या भरतासाठी काय काय लागणार आहे. थोड्याशा मिरच्या घेतल्या मी हिरव्या, लसूण घेतलाय आणि हे बघा कांद्याची पात आपल्याला एवढी घालायची, फक्त 2 कांद्याची पात घालायची आणि इथं कच्चे 2 कांदे आपल्याला बारीक कट करून घ्यायचे बघा.
तर बघा इथे आपण कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदा पण कट करून घेतलाय, खूप बारीक कट करून घेतलाय. थोडी हळद लागणार आहे आपल्याला, जिरा लागणार आहे आणि मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे बघा आपलं वांग पण छान असं भाजलेलं आहे, म्हणजे वाफवलेलं आहे मी. तर हे पहा असं दाबते बघा. आता ह्याला आपण याचे बारीक कट करून घेऊयात. तर असं आपण वांगी इथं कट करून, आणि खूप बारीक नाही सेप करायचं, तर जरा असं मीडियम सेपमध्ये कट करून घ्यायचं आपल्याला. बघा आपण इथे वांगी भाजली, त्याच कढईत मी असं किटलीतले 2 चमचे तेल टाकून घेतले, कारण तेल वांग्याला पहिलंच टाकलं होतं आपण, तेव्हा थोडंच तेल टाकायचे. हे बघा इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता जिरं टाकायचं आपल्याला. त्यानंतर पहिला कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत, आता जास्त नाही अगदी. इथे आपला कांदा परतलेला आहे, त्यात आपण आता मिरची टाकणार आहोत. बघा जास्त कांदा परतून दिलेला नाही आपण, नॉर्मली कांदा परतलाय. आणि हे तुम्ही आता मला चंपाषष्ठीच्या वेळी व्हिडिओ टाकायला नाही जमलं, पण जे करतो आपण वांग्याचं भरीत, मेथीची भाजी आणि कांद्याची पात, हे आपल्याला मोस्टली महाराष्ट्रात तरी कमीत कमी 90% लोकांना आपल्या आपण प्रत्येकाच्या घरात असतंच ते, कारण आपल्याला खंडोबाला नैवेद्य दाखवायचा असतो, तळी भरायची असते, त्यामुळं आपण ते टाकतोच. तरी ते आपल्याला हळद टाकायची. वांग्याच्या भरताला बघा हळद टाकत नाहीत, पण आपण वेगळ्या पद्धतीचं भरीत करतोय, कारण जेव्हा आपण भाजून वांगी घेतो ना त्याला हळद आपण टाकीत नाही. तिथं आपण आपलं भरीत थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण आपण वाफवून घेतलेली वांगी. तिथे आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि लगेच आपल्याला याच्यात कांद्याची पात टाकायची. बघा मी कांद्याची पात कट करून घेतलेली आहेत, छोटे छोटे कांदे होते ते पण कट करून घेतले. बघा कांद्याची पात टाकून ये ना तुम्ही भरीत करून बघा, बेस्ट एकदम खूप छान लागते. बघा हे मसाला बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. आता आपण त्यात कट केलेलं हे वांग टाकू. आपली वांगी चांगली वाफलेली त्याच्यामुळं एकदम हलक्या हाताने असं त्याला हे करायचे. बघा मंडळी भरीत कसं झाले, तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या तर नक्की ट्रिपला जाताना परत हे भरीत करून न्या. एक भाकरी किंवा एक चपाती खाण्याऐवजी दोन दोन चपात्या खाल आणि एक भाकरी जर घेतली असेल तुम्ही 2 भाकरी खाल. बघा नक्की ट्राय करून बघा आपली रेसिपी आणि व्हिडिओ पूर्ण बघा आपला. आणि कांद्याची पात नक्की टाका, कारण कांद्याच्या पातीने खूप छान भरीत होतं, कारण आपण हे भाजून घेतलेले नाहीत वांगी, त्यामुळे हे भरीत वेगळंच लागतं खायला.
तर नक्की आपली रेसिपी ट्राय करा तुम्ही. मस्त असं वांग्याचं भरीत झालंय, छान असा वास सुटला, खूप भूक लागली, खाऊ वाटते, पण आज उपवास आहे माझा, त्याच्यामुळे काही मला खायचं नाही ते. तर बघा तुम्ही आणि आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आपल्या इथे रेडी झालेलं आहे बघा वांग्याचं भरीत, पूर्ण परतून झालंय बघा. तेल पण कमी टाकलं होतं मी, पण आपण वांगी तेलात भाजून घेतल्यामुळं छान असं आपलं भरीत दिसतंय की नाही बघा. आवडलं की नाही तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की करून बघा हे वांग्याचं भरीत. इथे आपलं तयार झालेलं आहे झणझणीत असं वांग्याचं भरीत. बघा जे महाराष्ट्रीयन आहे त्यांना तर नक्कीच आवडेल हे भरीत. आणि प्रत्येकजण मोस्टली असं पटकन काहीतरी करायचं झालं तर चला पटकन दोन वांगी भाजा किंवा वाफवा कढईत आणि पटकन अशी ही रेसिपी तयार होती. त्याच्यामुळे कोणी करायचा कंटाळा आणि मोस्टली सगळ्यांना आवडतं वांग, वांग्याचं भरीत, वांग हा प्रकार बऱ्याच जणांना आवडतो. तर चला मग असं तुम्ही करून पहा ही रेसिपी. खूप सोप्या पद्धतीने करून दाखवते मी. प्रत्येक रेसिपी आपली खूप सोपी आहे आणि तुम्हाला एक झटपट बनवणार आहे किंवा वेळ नसतो कोणाकडे, म्हणून मी बऱ्याचदा सांगितलं की कोणाकडे वेळ नाही, आजकाल धावतं युग आहे, कम्प्युटरचं युग आहे, त्यामुळे कोणालाही वेळ नसतोय आणि त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे झटपट रेसिपी. तर बघा आपलं वांग्याचं भरीत नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसं झालं. धन्यवाद.